जीव शिव दोन्ही खुंटे गे. बाकीच्या बिना पत्रावाल्यांना येत नाही का? त्यांना झिंगारचं गाणं विचारा महाराज. देवा बाबा ते फार मागून चालू केलं तरी पुढं म्हणतील, उलट्या म्हणतील. त्या झिंगारचं गाणं येईल महाराज, हे नाही येणार. अनदी निर्गुण प्रगटली भवानी,
प्रगटले भवानी,
अनादि निर्गुण प्रकटले भवानी,
मोह महिषासुर मर्दना
महिषासुर मर्दन लागोनी,
मोह महिषासुर मर्दन लागोनी,
लागोनी,
त्रिविध तापाची कराया
तापाची करावया धाडणी.
त्रिविध तापाची करावया
धाडणी,
वा वा,
धाडणी.
भक्त पावस पावस निर्वाणी,
हात हात हा, वा वा, आईचा जोगवा मागेन,
जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन,
वा वा, शंभूया दीपा माझी, एक पंढरपूर गाव.
जमुया दीपा
शंभूया दीपा माझी
वा वा.
माझी.
एक पंढरपूर गाव.
आई जगदंबा मातेच्या समोर त्या ठिकाणी प्रत्येक जण साकडं घालण्याकरिता आईच्या दरबारात प्रत्येक जण येत असतो. आई सुख आणि समाधान मिळू दे याच्याकरिता प्रत्येक जण आईच्या दरबारात आहे. विशेष आपण सोडा, या माऊल्या माता भगिनी आपल्या मुलाच्या बोटाला धरून आईच्या दरबारात घेऊन जातात आणि एकच वाक्य, देवा आईला सांगतात, आई माझ्या मुलाला आणि माझ्या घराला आणि माझ्या परिवाराला सुखी आणि समाधानी ठेव. फक्त ठेवणारी तीच जगदंबा माता आहे. त्या जगदंबे मातेचा त्या ठिकाणी मोठा नाम यज्ञ तुम्ही दहा अकरा दिवस करत असतात आणि त्यानिमित्तानं बहिणाबाई महाराजांचा अभंग त्या निमित्तानं निवडलेला आहे. आता जर विचारलं अभंग कुणाचा आहे तर ते सगळं कन्फ्युज होण्यासारखं आहे बाबा. का तर पहिलं चरण आहे संत कृपा झाली. ऐका बरं, संतांची कृपा झाली म्हणून हे वैभव तुम्हाला आम्हाला पाहायला मिळत आहे. काय झालं संतांची कृपा? संत कृपा झाली, इमारत फळा आली. नक्की इमारत कोणती फळाला आली असं जर कोणी विचारलं तर दोन अर्थाने त्या ठिकाणी या अभंगाचा विस्तार करता येईल. पण जे महाराज त्या ठिकाणी बहिणाबाई महाराजांना सांगायची त्याचा त्या ठिकाणी विचार तुमच्या समोर मांडतो. संत कृपा ही फळाला आली, कोणामुळे आली तर त्याचं पहिलं उत्तर त्या ठिकाणी सांगतात, ज्ञानदेवे रचिला ज्ञानोबाराय वारकरी संप्रदायाचा पाया आहे. माता भगिनी ऐका बरं, हा वारकरी संप्रदाय आतापर्यंत त्या ठिकाणी त्यागात तुम्ही आम्ही उभा राहिलेला पाहतो, त्याचं कारण फक्त ज्ञानोबाराय पाया आहे. ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया. हे वारकरी संप्रदायाचं देवालय एवढं मोठं उभं राहिलेलं तुम्ही आम्ही पाहताय. फक्त त्या ठिकाणी पाया जर कोणी म्हटलं तर माऊली ज्ञानोबाराय आहे. हा हो, मग हा वारकरी संप्रदाय विस्तार कोणी केला तर असं जर कोणी विचारलं तर त्याचं उत्तर आहे, नामातयाचा किंकर जेने केला हा विस्तार.
हा वारकरी संप्रदायाचा विस्तार त्या ठिकाणी आपल्या इथंच नाही तर अवघ्या महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम नामदेव महाराजांनी केला. म्हणून हा वारकरी संप्रदाय साता समुद्राच्या पार त्या ठिकाणी गेलेला तुम्ही आम्ही पाहतो. असे कित्येक संप्रदाय आले बाबा, लोक बिल्ले लावतात, काही लावतात, पण ते थोड्या दिवसाचे ते परत निघून जातात. पण आजही वारकरी संप्रदाय जर पाहिला, काल रिलीज रील्स त्या ठिकाणी आलेलं एखादं गाणं असू द्या किंवा काल चित्रपट एखादा रिलीज होऊ द्या, आज त्याला कुणी पाहत नाही. पण सातशे साडेसातशे वर्ष झाले माऊली ज्ञानोबर त्या ठिकाणी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ असू द्या, तुकोबर आहे, अमृतानुद्या अमृतानुभव, चांगदेव पासष्टी सारखा ग्रंथ आहे, नव्हे नव्हे हरिपाठ तुम्ही आम्ही दररोज म्हणतो तरी तो ऐकूच वाटतो. त्याचं कारण आहे हा वारकरी संप्रदाय साता समुद्राच्या पार गेला. कोणी गेला असं जर कोणी म्हटलं तर ते नामदेव महाराज आहे. हो, मग ही वारकरी संप्रदायाची इमारत उभी राहिली महाराज. आता मला एक प्रश्न आहे माता भगिनी सर्व, खांबासाठी मंदिर का मंदिरासाठी खांब आहे? कसं आहे?
मंदिरासाठी
आता आपलं काम चालू होणार आहे बरं. कसं आहे, खांबासाठी मंदिर का मंदिरासाठी खांब? हा, तुम्ही जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत मी नाही पुढे जाणार. तुम्ही सांगा मला, खांबासाठी मंदिर का मंदिरासाठी? मंदिरासाठी. मग खांबासाठी मंदिर नाही का? वा, मंदिरासाठी खांब आहे निश्चित आहे, पण खांबासाठी मंदिर आहे ते पाहायचं असेल तर कुठं जावं लागल? नेवाशाला जावं लागेल. पण त्या ठिकाणी ही इमारत उभी राहत असताना इमारतीचा खांब म्हणून त्या ठिकाणी कुणाला ओळखलं देवा बाबा? तर त्याचं उत्तर आहे मच्छिंद्र महाराज, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, संत कृपा झाली इमारत फळा आली. तुम्ही पाहताय आपल्या इथून निघालेलं पाणी एक ना एक दिवस जाऊन ते समुद्राला मिळणार आहे, त्याच दिवशी त्याची समाप्ती आहे. मंदिराचं काम पूर्ण झालं, पण ते पूर्ण झालं कधी म्हणता येईल? कसं आहे, मध्यावर आलं म्हटल्यावर पूर्ण झालं असं आहे का? नाही. ज्या दिवशी कलश त्या ठिकाणी पूर्ण होईल त्या दिवशी मंदिराचं काम कसं झालंय? खरंय का बरोबर आहे? दोन्ही पण आहे महाराज. मंदिराचं काम त्याच वेळेला पूर्ण होईल बाबा. मंदिराच्या कळसू कधी? ज्या दिवशी त्या मंदिरावरती कळस बसल त्या दिवशी. मग हा वारकरी संप्रदायाचा पाया कोण आहे? वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानोबा आहे. हा वारकरी संप्रदायाचा विस्तार कोणी केला महाराज? नामदेव महाराज.
ह्या वारकरी संप्रदायाचा त्या ठिकाणी खांब कोण आहे? एकनाथ महाराज. आणि याच्या कलशस्थानी विराजमान असणारे माझे जगद्गुरु तुकोबाराय आहे. त्याच्यासाठी उत्तर, तुका झाला से कळस भजन करा सावकाश, संत कृपा झाली इमारत फळा आली. आणि आजच्या अभंगातून कलश झाला. ऐका बरं, मंदिर पाहिले तुम्ही सर्वांनी, कलश झाला म्हणजे मंदिर पूर्ण झालं का? हा म्हणतात बाकीचे. ऐका बरं, मंदिरावरती कलश झाला म्हणजे त्या ठिकाणी मंदिराची पूर्ण होती नाही. मग ज्या दिवशी त्या मंदिरावरती पताका त्या ठिकाणी तुम्ही आम्ही लावू ना, ती पताका म्हणजे या वारकरी संप्रदायाची बहिणाबाई महाराज आहे. बहिणी म्हणे फडकती ध्वजा निरूपण केले ओझा, संत कृपा झाली इमारत फळा आली. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
वा वा वा. असा सगळा छोट्यातला छोटा अभंग सहा चरणाचा बहिणाबाई महाराजांचा आहे. सगळ्यात छोटा आहे बरं. आमच्या डुंबरे आजी सुद्धा इथं आलेत बरं, मी पाहिलं नव्हतं. वा, आदरणीय आमचे साहेब असतील, आई सुद्धा कीर्तनाला आहे, मला वाटलं ते घरीच असतील, दररोज आहे.
रोज.
वा वा, त्यांच्याकरिता एकदा टाळी वाजवा. त्यांनी या लेकरांकरिता खूप मोठी मदत केली बरं. आईंशी त्या निमित्तानं दर्शन आम्हाला झालं. ऐका, हा वारकरी संप्रदाय उभा राहत असताना हा वारकरी संप्रदाय सामान्य नाही. तुम्ही भरपूर त्या ठिकाणी पहिल्या दिवशीपासून तर आज पाच सहावा दिवस आहे, पाच दिवस संतांचे अभंग तुम्ही ऐकले असतील किंवा वारकरी संप्रदायातला मुद्दा न मुद्दा या ठिकाणी सर्व कीर्तनकारांच्या मुखातून ऐकला असेल. पण हा वारकरी संप्रदाय उभा काय याच्या निमित्तानं हा अभंग त्या ठिकाणी निवडलेला आहे. अभंग बहिणाबाई महाराजांचा आहे. त्या ठिकाणी आपण बाकीच्या साधू संतांचे अभंग बाबा पाहिले असतील, पण बहिणाबाईंच्या कितीतरी त्या ठिकाणी ओव्या किंवा त्या ठिकाणी तुम्ही ऐकल्यात. जसं जनाबाई महाराजांच्या ओव्या आहेत तशा बहिणाबाई महाराजांच्या. जनाबाई महाराजांच्या कशा आहेत तुम्हाला ऐकायच्या असेल तर तुम्हाला त्याच्या माझ्या मागं म्हणावं लागेल. कसं? सुंदर माझे जाते ग फिरते बहुते, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. वा वा वा, टाळी. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. लाडक्या बहिणींचा किती आवाज आहे पाहिला ना तुम्ही? तुमचा येतोय का आवाज एवढा? नवरात्रोत्सव सगळा त्यांचाच आहे बाबा. आणि एकदा त्यांच्यासाठी टाळी वाजवा जोरदार. जीव शिव दोन्ही खुंटे गे, बाकीच्या बिना पत्रावाल्यांना येत नाही का? त्यांना झिंगारचं गाणं विचारा महाराज. देवा बाबा ते फार मागून चालू केलं तरी पुढं म्हणतील, उलट्या म्हणतील. त्या झिंगारचं गाणं येईल महाराज, हे नाही येणार. ऐका बरं. जीव शिव दोन्ही खुंटे गे प्रपंचाचे, लावून पाची बोटे गे तू ये रे बा विठ्ठला.
लावणी पाची
वा वा हा, लावून पाची बोटे गे तू ये रे बा विठ्ठला,
ये रे बा विठ्ठला,
तू ये रे बा विठ्ठला.
तू ये रे बा विठ्ठला,
आवाज एक टाळी. हा, ये रे बा विठ्ठला,
ये रे बा विठ्ठला,
ये रे बा विठ्ठला, हा ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठल, ये रे.
ये रे बा विठ्ठला, ये रे बा
बोला बोला बोला.
आ ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला.
ए हो, ए रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा.
ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला.
आई माई माते की.
जय.
जसं जनाबाई महाराजांनी त्या ठिकाणी देवाकरिता अशा गोड गोड ओव्या, तशा बहिणाबाई महाराजांच्या खूप आहे. अभंग कविता त्या ठिकाणी जर पाहायच्या झाल्या तर त्या ठिकाणी बहिणाबाई महाराजांच्या खूप प्रसिद्ध आहे. असा बहिणाबाई महाराजांचा सहा चरणाचा अभंग आहे. आणि संतात त्या ठिकाणी महात्म्य प्रतिपादन करत असताना वारकरी संप्रदायाची उभारणी कशी त्या प्रामुख्याने उभारणी त्या ठिकाणी सांगितलेली. त्या ठिकाणी बहिणाबाई महाराज सांगतात, संतांची कृपा झाल्यानंतर बाकीच्या कोणत्याच गोष्टीची आपल्याला गरज नाही. मी जर प्रत्येकाला एखादा बाबा प्रश्न केला, ऐका बरं, मला माहिती बाहेर पाऊस जास्त आहे, तुम्ही पाऊस पाहिल्यानंतर तो पाऊस थांबल का? आणखी वाढल. मग तुम्हाला वाटत नसल पूर यावा तर इकडं पहा, पूर जर त्या ठिकाणी यावा असं वाटत असेल तर तिकडं पहा, नाही तर लय अवघड होईल जालन्यासारखं आणि तिकडं त्या बीड सारखं होईल. बरं, आपल्याकडं तसं लय चांगलं आहे, आपल्याकडं तसं होणार नाही. तुम्ही जास्त भजन करता म्हणून नाही होणार, तुम्ही भजन कमी केलं का तसंच होणार महाराज. त्या ठिकाणी देवतारी त्याला वा, आणि कोण मारी त्याला वा.
कोण मारी देवतारी.
देवाचं एकदा मनात आलं, आई यमाई मातेच्या दरबारात त्या ठिकाणी आलो आणि देवीच्या दरबारात आलं आणि त्यांच्या मनात आलं का कोणती गोष्ट होऊ शकते महाराज. म्हणून तिकडं पाहू नका, इकडं पहा. तुम्ही तिकडं पाहिलं का अजून अर्धा तास वाढलाच. वा. <laughs> ऐका बरं, अभंग त्या ठिकाणी बहिणाबाई महाराजांचा आहे. या संतात त्या ठिकाणी परंपरेची मांडणी करत असताना देवा बाबा त्याच्यात त्या ठिकाणी बहिणाबाई महाराजांनी खूप गोड असं वर्णन केलेलं आहे. जगाच्या पाठीवर जर पाहिला गेला तर देवाची कृपा, संत कृपा आणि शास्त्र कृपा या तीन गोष्टी प्रामुख्याने सांगितल्या जातात.
आणि प्रत्येकाची धावपळ एवढीच आहे, देवाने माझ्यावर कृपा करावी याच्याकरिता प्रत्येक जण त्या ठिकाणी देवाच्या मंदिरात जाऊन देवाच्या चरणावरती डोकं टेकवतो, देवा मला सुख आणि समाधान दे, याच्याकरिता प्रत्येकाची धावपळ आहे. इथं बसल्या प्रत्येक माणूस त्या ठिकाणी आपला काम धंदा सोडून दोन तासाचा वेळ देवाकरिता देतो. का? त्याचं कारण आहे मला सुख आणि समाधान मिळावं. का याच्यातला बाकीचा दुसरा काही आहे का तुमच्या डोक्यामध्ये? नाही. प्रत्येक माणूस हा सुखाच्या अपेक्षेने धडपड करतोय. का असं आहे कुणी मला दुःख झालं पाहिजे आहे का? त्यांनी का हात
मज लागी दुःख व्हावे, आ मज लागी दुःख व्हावे, ऐसे कोणी जीवे ना भावे, ऐसे कोणी जीवे ना भावे.
वा वा, याचा थोडा मोकळा आवाज करा. हॅलो हॅलो,
ओ मज लागी दुःख व्हावे, ऐसे कोणी जीवे ना भावे, ऐसे कोणी जीवे ना.
आयसे भावे किवे आना.
ओ
आदरणीय महाराजांनी खूप गोड प्रमाणे एकदा टाळी वाजवा त्यांच्याकरिता. वा, असा शोधून सुद्धा सापडणार नाही बाबा का मला दुःख झालं पाहिजे का आहे कुणी नाही का? तर प्रत्येकाची अपेक्षा सुखाच्या दिशेने. महाराज सांगतात सर्व सुखाची या आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यज्ञ नाही केला, हिंडता दिशा क्षीण पावला, माया वेष्टीला जीव माझा, माझे स्वहित नेनती कोणी, माझे स्वहित नेनती को.
केला. हरे हरे
काकड्यामध्ये बाबा खूप गोड प्रमाण आहे. आदरणीय इथं जर आल्यानंतर पाहिला इथं काकडा पाठ असणारी मंडळी आहे, एवढं गोड त्या ठिकाणी. या काकड्यामध्ये त्याचं वर्णन केलेलं आहे. प्रत्येक माणूस हा सुखाच्या अपेक्षेने धडपड करतो. मग महाराज कुणाची साठ वर्ष झाली, कुणाची सत्तर झाली, कुणाची ऐंशी वर्ष झाली, माझ्या समोर बसलेले आहेत तुम्ही. वयाच्या साठ सत्तर ऐंशी नव्वद पर्यंतची मंडळी माझ्या समोर बसलेली आहेत. बाबा मी जर कुणाला प्रश्न केला तुम्हाला आतापर्यंत सुख मिळालं का नाही मिळालं, तर प्रत्येकाच्या मुखातलं वाक्य महाराज कशाचं सुख आणि कशाचं काय आहे ते बरं आहे.
बरे.
वा, अजून बरंच आहे का? अजून बरंच आहे. याय बाबांचं बरंच आहे, मग तुमचंही बरंच असं. वा, आता बाबांचं वय कमीत कमी ऐंशीच्या पुढे ढकललंय, तरी अजून बरंच आहे का? बरंच आहे, चांगलं नाही. ऐका ना, मग ब्याऐंशी पर्यंत गेलेल्या माणसाचं जर बरं आहे तर तुमचं विचारायलाच नको महाराज, तुम्ही त्याच्यावरून बरं आहे.
वा, प्रत्येक माणूस हा सुखाच्या अपेक्षेने वयाच्या ऐंशी वर्षापर्यंत किंवा नव्वद वर्षापर्यंत जर सुखच मिळालं नाही, ऐका बरं, वयाच्या सत्तर ऐंशी नव्वद वर्षापर्यंत जर सुख मिळालं नाही तर एक प्रश्न तुम्हाला करतो, वयाच्या ऐंशी वर्ष आणि सत्तर वर्षापर्यंत जर सुख मिळालं नाही तर सुख नाही का? कसं आहे? आहे. मग ते अजून कसं मिळालं नाही असं जर कुणी विचारलं तर सुख दोन ठिकाणी सांगितलेले. एक बहुपायी संताच्या, आणि दुसरं सुख सांगितलेले तुझे पायी सुख.
वा.
आई जगदंबा मातेची तुम्ही सेवा करतायत ना, ती जगदंबा माता त्या ठिकाणी प्रत्येकाला पाहणारी आहे का? तिचा अवतार कार्य पाहायचं म्हटलं, मला सांगितलं म्हणे महाराज अवतार कार्य सांगितलेलं आहे. अवतार कार्य पाहायचं म्हटलं का त्या ठिकाणी चांगल्या भावनेने आईच्या दरबारात आला आणि शुद्ध सात्विक अंतकरणाने जर आई जगदंबा मातेच्या दरबारात आला तर ती त्या ठिकाणी कोणत्याही गोष्टी आपल्यासाठी देण्यासाठी तयार आहे. पण आपण जर वाईट भावना ठेवून जर आई जगदंबा मातेच्या दरबारात येत असाल तर किती अन्नदानाच्या पंक्ती घाला किंवा किती चांगला देखावा करा, ती आई जगदंबा माता आपल्याकडे पाहणार सुद्धा नाही महाराज. का ती कशी? अनदी निर्गुण प्रगटली भवानी,
प्रगटले भवानी
अनादि निर्गुण प्रकटले भवानी,
मोह महिषासुर मर्दना लागोनी,
महिषासुर मर्दनाला कोणी
मोहबाईच्या तुर मर्दाना लागोनी,
त्रिविध तापाची करया
तापाची करावया झाडणी,
विविध तापाची करावया
झाडणे
वा वा,
धाडणी.
भक्त पावस पावस निर्वाणी
हात हात हा, वा वा, आईचा जोगवा मागेन,
जोगवा जोगवा मागेन आईचा जोगवा जोगवा मागेन
वा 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 वा,
आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागे.
जय हो, हा हा हा, मागेन. आई जगदंबा मातेच्या चरणाजवळ सुख आहे महाराज, इतरत्र सुख शोधू नका. तुका म्हणे काही न मागो अनेक, तुझे पायी सुख सर्व आहे.
आणि एक
एक आई जगदंबा मातेच्या चरणाजवळ सुख आहे. दोन संताच्या चरणाजवळ सुख आहे. आणि तीन पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणाजवळ सुख नाही, मग तोच सुखरूप आहे. सुखरूप
सुखरूप ऐसे तुझे कोणी सांगा माझ्या पांडुरंगा सारी खाते, माझ्या पांडुरंगा सारी खाते.
वा वा,
सुखरूप ऐसे तुझे कोणी सांगा, माझ्या
सुखरूप तुझे कोणी सांगा
माझ्या
पांडुरंगा
पांडुरंगा
आसारी खातो,
सारी खाते, माझ्या पांडुरंगा सारिखाते.
माझ्या पांडुरंगा
तीन प्रामुख्याने उत्तर सांगितले महाराज. आई जगदंबा मातेच्या चरणाजवळ सुख आहे. महाराज सुख आहे का? सुख आहे. आई जगदंबा माता सुख देईल का? देईल महाराज. त्या ठिकाणी असे असणारे कित्येक दैत्य त्या माऊलीला त्या ठिकाणी पायाशी त्या ठिकाणी तुडवले, तर तुम्हा आम्हाला का नाही देणार? पण सात्विक अंतकरणाचं त्या ठिकाणी जीवन आपलं असावं. तुका म्हणे मुख्य पाहिजे हा भाव, भावापाशी देव शीघ्र उभा. सात्विक अंतकरण असेल तर आई जगदंबा माता कृपा करील. एक संताच्या चरणाजवळ सुख आहे का? त्याचं वर्णन त्या ठिकाणी मी मांडणारच आहे. आणि एक देवाच्या चरणाजवळ सुख आहे का? तो जगाचा मालक पंढरीश पांडुरंग परमात्मा. बाबांनी सांगितलं फक्त सुख नाही, तो सुखरूप आहे. तो कुठे आहे असं कुणी विचारलं तर त्याचं उत्तर परत महाराज सांगतात. कुठे आहे तो? जंबुया दीपा माझी एक पंढरपूर गाव.
जंबुया दीपा
जंबूया दीपामाजी
वा वा.
माझी एक
एक पंढरपूर गाव.
आ जंबुया दीपा माझी एक पंढरपूर गाव.
दीपा माझी
जंबूया दीपामाजी
जंबुया दीपा माझी एक
एक ताली.
पंढरपूर गाव.
पंढरपूर
आ धर्माचे नगर देखा, विठू पाटील त्याचे नाव.
देखा धर्माचे नगर देखा
धर्माचे नगर देखा
वा वा.
देखा पाटील त्याचे
पाटील त्याचे नाव.
ए चला जाऊ चला जाऊ चला जाऊ तया ठाया, काही भोजन मागाया.
चला जाऊ
चला जाऊ दया
हा चला जाऊ चला जाऊ
टाळी वाजवा.
ठाया
चला जाऊ तया ठाई भोजन मागाया.
काही भोजन मागाया.
हा चला जाऊ चला जाऊ चला जाऊ तया ठाया, काही भोजन मागा या.
हाया हा चला जाऊ चला जाऊ चला जाऊ तया ठाया काही भोजन मागाया.
भोजन आ विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागो.
धर्म जागो चरणी लक्ष लागो विठोबाचा धर्म जागो चरणी लक्ष लागो
वा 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 वा. त्याचे चरणी लक्ष ला आ विठोबाचा धर्म जागो.
त्याच्या चरणी लक्ष लागो,
लक्ष लागो विठोबाचा धर्म
धर्म जागो,
आ
जागो त्याचे चरणी
चरणी लक्ष लागो.
आ आई आई माते की
जय.
महाराज, तो जगाचा मालक पंढरपूरला आहे. हो, जंबूया दीपा माझी एक पंढरपूर गाव. तुम्ही म्हणता तो पंढरपूरला जगाचा मालक आहे, तो सुख देतो, मग आई जगदंबा माता सुख नाही देत का? महाराज, आई जगदंबा माताही पण त्या ठिकाणी पंढरीश पांडुरंग परमात्मा पण ते सुख द्या, ते वेगळे नाहीच ना महाराज. हो मग का असं जर कुणी विचारलं तर त्या ठिकाणी पंढरीश पांडुरंग परमात्म्याला सुद्धा रूपक करून त्या ठिकाणी देवीचं वर्णन केलेलं आहे. का? विठाई किठाई माझे
कृष्ण
कृष्णाई कानाई, ए ओ ये रंगा ए ओ ये ए ओ ये रंगा ए ओ
ओ ये वो ये रंगा ये वो ये ये वो ये रंगा ये वो ये विठाय किठाय माझे विठाय किठाय माझे कृष्ण कनाई रंगा ये वो ये
वा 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 जय हो.
रंगा
हा.
ये वो ये ये वो ये रंगा ये वो ये
येई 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 रंगा येई ये.
ओ.